नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता पाहूयात एक विशेष रिपोर्ट. प्लॅस्टिक मानवी जीवन आणि अन्य प्राण्यांसाठी किती घातक आहे याचा प्रत्यय नुकताच शिरूरमध्ये आला. एक मोकाट गाई आपले खाद्य शोधत असताना तिने चुकून प्लॅस्टिकचे सेवन केले आणि तिला आपला जीव गमवावा लागला. या गायीचे पोस्टमार्टम केल्यानंतर तिच्या पोटातून तब्बल पंचवीस किलो प्लॅस्टिक निघाले. हे ऐकून आपल्यालाही धक्का बसला असेल, पण ही वस्तुस्थिती आहे. पंधरा दिवसांपूर्वी ही हृदय हेलावून टाकणारी घटना शिरूरमध्ये घडली आणि संपूर्ण तालुका हळहळला. महाराष्ट्रातल्या असंख्य प्राणीप्रेमींनी याबाबत तीव्र भावना व्यक्त केल्या. आपण सहजपणे रस्त्यावर प्लॅस्टिक फेकून देतो, पण याच प्लॅस्टिकमुळे विविध जीवांवर काय परिणाम होतात याचाच हा गंभीर प्रत्यय समोर आला. याच अनुषंगाने गायीच मांडते आपल्या भावना, हृदय हेलावून टाकणाऱ्या या बोलक्या पत्रातून.
होय, मी एक गाई बोलते. कुणी मला गोमाता म्हणतं, कुणी मला कामधेनू म्हणतं, तर लहान मुलं मला लाडानं हम्मा म्हणतात, तर काही सुशिक्षित मंडळी मला काऊ म्हणूनही ओळखतात. पण आपण काहीही म्हणा, त्या गरीब बिचाऱ्या शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याची मी गाईच आहे. अनेकदा माझ्या पोटात तेहतीस कोटी देव आहे असं म्हणत आपण माझ्या पायाही पडता. त्यावेळी मला खूप अवघडल्यासारखं होतं. जो तो आपापल्या कष्टानं मोठा होत असतो, पण हाच बिचारा शेतकरी मला त्याच्या कष्टाचं श्रेय देतो तेव्हा माझंही मन भरून येतं. मी दूध देताना माझं दूध कोणाच्या मुखी जाणार आहे मला कधीच माहिती नसतं, पण याच दुधामुळे समोरच्याला ऊर्जा मिळते तेव्हा मनापासून आनंद होतो. मी कधीही जात धर्म पाळत नाही, पण जेव्हा याच देशात जातीपातीवरून भांडणं होतात, द्वेषाच्या भिंती उभ्या राहतात, तेव्हा मला मनापासून वाईट वाटतं. माझं दूध कमी झालं की अनेकदा मला कमकुवत म्हणून खाटकाकडं दिलं जातं, तेव्हा खूप वेदना होतात. या स्वार्थी जगात जो तो आपला फायदा पाहत असताना मी नेहमीच सर्वांना भरभरून देण्याचा प्रयत्न केलाय. सर्वांना आपलं मानून तितक्याच प्रामाणिकपणे मी माझं काम करत आले. म्हणूनच कदाचित माझ्याही वाट्याला अनेकदा उपेक्षा झालीय. मला ठाऊक आहे, माझ्या वेदना समजून घेण्यासाठी आपल्याकडे अजिबातच वेळ नाही, पण आज माझी व्यथा आपण ऐकावी एवढीच अपेक्षा आहे. मी आजपर्यंत फक्त देत गेले, त्यामुळे आपणही माझ्या भावनांचा विचार करून मला समजून घ्यावं एवढीच इच्छा. काही दिवसांपूर्वी मी माझं खाद्य शोधत असताना आपणच रस्त्यावर टाकलेल्या अन्नामधून माझ्या पोटात प्लास्टिक गेलं आणि माझा अंत झाला. आज माझ्यासारखी हजारो मोकाट जनावरं अशी अन्नाच्या शोधात फिरत असतात आणि तीही या प्लास्टिकचा बळी ठरत असतील. आज माझा बळी गेला, यातून आणखी बळी जाऊ नयेत म्हणूनच हा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. एक वेळेस मी भुकेली राहू शकते, पण माझ्या वासराला अन्नाची गरज आहे. म्हणूनच माझ्या लाडक्याला सोबत घेत मी अन्नाचा शोध घेत होते. जे मिळेल ते खात होते. मी खाल्लंच नाही तर त्याला पाजणार कुठून, आणि मी जर त्याला पाजलंच नाही तर ते जगणार कुठून.
अशातच एका कुत्रीने माझ्या बछड्याला स्वतःचं दूध पाजून माणुसकी दाखवली, तशी आपणही दाखवावी हीच विनंती. म्हणूनच मायबाप हो, आपल्याला हात जोडून विनंती आहे की मी आपल्याला आजपर्यंत भरभरून देताना कधीच स्वतःचा विचार केला नाही. आपण मात्र माझ्यासारख्या हजारो लाखो जनावरांचा विचार नक्की करावा. भुकेच्या काहिलीनं मी चुकून भरपूर प्लास्टिक खाल्लं, ते माझ्या लक्षातच आलं नाही. प्रचंड वेदना झाल्या, मी खूप तडफडले, जीवाच्या आकांतानं ओरडत होते. आपल्यासारख्या काही चांगल्या माणसांनी माझी मदतही केली. डॉक्टरांना बोलावलं, मला औषधं दिली, माझ्यावर योग्य उपचार केले, पण दुर्दैवानं त्यांच्या प्रयत्नांना यश नाही आलं. माझं बाळ आज माझ्या सहवासासाठी अस्वस्थ असेल, पण मी त्याला भेटू शकत नाही. ज्या बाळासाठी मी अन्न शोधत होते, आज त्याच बाळापासून दुरावल्याची खंत मनात आहे. ही वेळ इतर कुणावरही येऊ देऊ नका, ही आपल्याला विनंती करते. माझ्यासारख्या लाखो गायी जगणं खूप गरजेचं आहे. आपल्या गोमातेच्या रक्षणासाठी आता पुढे या. मुक्या जनावरांचं आपणच रक्षण करू शकता. प्लास्टिकचा हा राक्षस खरंच गाडून टाका. प्लास्टिक वापरू नका, ते रस्त्यावर फेकू नका. पंचवीस किलोचं प्लास्टिक माझ्या पोटातून काढताना माझ्या बाळाला किती वेदना झाल्या असतील, त्यालाही माझी आठवण नक्कीच येत असेल. आपण घरातला माणूस जाताना किती हळहळतो, तळमळतो, तशा आम्हालाही भावना आहेत, वेदना आहेत. म्हणूनच आपणही आमचा विचार करावा. मला वेदना झाल्यानंतर आपण माझ्या मदतीला धावून आलात, पण ज्यांनी रस्त्यावर प्लास्टिक टाकून माझ्या मृत्यूला निमंत्रण दिलं त्यांनाही माझी विनंती आहे. माझ्या वाट्याला जे दुःख आलं ते इतरांच्या वाट्याला येऊ नये. प्लास्टिक वापरू नका, प्लास्टिक रस्त्यावर फेकू नका. मला आपण जर गोमाता मानता तर आपल्या मातेला वेदना होतील असं कोणतंही कृत्य करू नका. माझ्याबद्दल आपल्या मनात थोडी जरी सहानुभूती असेल तर आजच आपण प्लास्टिक मुक्तीसाठी पुढाकार घ्यावा, हीच मला खरी श्रद्धांजली ठरेल. Bureau report, Sanvad live T V.
ही व्यथा ज्या गायीची आपण ऐकली ती गाई आज या जगात नाही, पण नक्कीच तिची ही हृदय हेलावून टाकणारी व्यथा ऐकल्यानंतर आपण एक पाऊल पुढे टाकून जर प्लॅस्टिक वापरणं बंद केलं तर नक्कीच या मुक्या प्राण्यांचा जीव वाचेल. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.